एवढं मारा लागते का रे? आ, तोंड फुटेपर्यंत बायकोले असे मारत असते का रे? लव्ह मॅरेज होय ना रे तुमचं? आपापल्या मतानं केलं तुम्ही दोघांना, आणि हे कोणती माराची पद्धत होय रे तुईवाली देव्या? आ, मग आणि गेली तर सही बाई ऑटोत बसून. आ, पण मन नाही लागे मायवाला, ते काम नाही झालं. ते सर्व्हर डाऊन आहे म्हणते, KYC करायला गेलो तर सर्व्हर डाऊन, कायचं होय ना कायचं नाही तर दोघी वापस आलो माय. बसलो बसलो 2-3 घंटे, त्या कॅम्प्युटरवाल्यानं केलं बाई. आ, आणि ते सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे सांगत जाई तो. आ, झालो बाई वापस. किती वेळ थांबा म्हटलं आता इथं. आ, किती वेळ लागते आणि किती वेळ लागत नाही काय का म्हटलं. आ, म्हणून दिल्ली आहे त्याच्याजवळ फॉर्म भराले आता KYCचा. जाईन बाई आता 2-4 दिवसानं झाले. एवढं काहून मारलं तू ना तिले? काय झालं होतं? आ, काय चव ते वाला बोलते, बोलते, बोलते. ते पोरगी तशी गिशी नाही आहे रे. आ दया, माझ्यासोबत आता एवढे दिवस झालं, मला काय माहित नाही का?
ओ बाई, विचार, माय तोंडावर विचार तिले, विचार, माय समोर विचार. हा, तिले काल मी पकडलं का नाही पकडलं तर रात्री आज जे 2:30 वाजतापासून गेली, 4:30 वाजेपर्यंत तिथंच होती. जेव्हा मी खटखट खटखट ठेवायला गच्चीचा दरवाजा वाजवला ना, तर तेवढा भेदारल्यावानी तिनं मग कारण दरवाजा खोलला आणि आली घरात. मी म्हटलं, काय करून राहिली व? बोलली नाही ना काही नाही, येऊन चुपचाप लेटून गेली सा. आणि मा मोबाईल घेऊन गेली. कोणासोबत बोलते विचार बोलते तिले. एवढं कोणतं अर्जंट काम आहे इथे? 3 दिवस झाले मी कंटिन्यू पाहून राहिलो. मोबाईल चेक केला मी ना मायावाला, माय मोबाईल घेऊन जाते. तिचा मोबाईल फुटला का नाही? तिचा मोबाईल फुटला तर माय मोबाईल घेऊन जाते. आणि चेक केला तर एकही नंबर दिसत नाही याच्यात. हा, हे कोणासोबत बोलत राहते? आवाज येते मला बोलण्याचा इथला. कोणासोबत बोलते विचार करते. मारू नाही तर काय करू मग इथं? हा, हे कोणतं बोलण्याची पद्धत हो हिची? हिच्या आईसोबत बोलून राहिली, भावासोबत बोलून राहिली असती तर दिवसा ढवडा बोलायचं का नाही? मी घरी असल्यावर बोलायचं, नाही तर संध्याकाळी. हा, हे कोणतं अर्ध्या रात्री उठू उठू? अजून एकही बाई पाहिली नाही बाई हिच्यासारखी सोंगाडी मी. हा, गच्चीचा दरवाजा लावून देते, दरवाजा लावून दिले, गच्चीचा दरवाजा लावून देते. ते घर मालकीन त्या दिवशी म्हणे मले, हा, गच्चीचा दरवाजा लावून होता म्हणे, त्या बायकोनं दरवाजा लावून ठेवला म्हणे. हा, काय झालं म्हणे ते घर मालकीन म्हणत जाय.
हो दया, काय म्हणून राहिला हा वाले देव्या? हो दया, खरी गोष्ट आहे का? तू काहून गच्चीवर जातो आणि एवढं कोणतं अर्जंट राहते हो बाई तुले बोलायचं? आ, एवढ्या रात्री व? हो दया. आजी बाई, मी सांगत नव्हती आता, सांगतच नव्हती मी, पण आता तुम्ही लोकांना मला मजबूर केलं सांगाले, म्हणून सांगून राहिली मी.
काय झालं जी मामीजी, सांग ना. मामाने एवढं मारलं तुम्हाला? आ, काय झालं?
की माय मोबाईल फुटला. आ, यायले म्हटलं मला मोबाईल घेऊन द्या जी, मोबाईल घेऊन द्या जी. आ, ते म्हणते तू घरीच राहतं ना, तुले कोणतं काम आहे? मला जर जरूरत पडलं तर मी लावतो ना, बाईच्या याच्यावर लावतो, नाही तर घरमालकींच्या याच्यावर लावतो ना. आ, एकदम जरूरत पडली तर आ तूही लावत जा. आ, आता सध्याच माझ्याजवळ पैसे नाही, 5-6 महिने बोलू नको, असे करते. तर मग मी का नाही तुम्हाला खरी गोष्ट सांगू का आता? आजी, मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवत असतो बाई. आता 3 वर्ष झाले मी बनवून राहिली तर. आतापर्यंत ते का नाही म्हणजे मोनेटाईज नाही झालं तर काही नाही, सबस्क्राईब काही एवढे नव्हते, नवीन नवीन होतं तर याच्यावर काही लगेचच थोडी सगळं काही होत असते. लय वेळ लागते, लय वर्ष लागते याले.
आ तर पहिलं चॅनल होतं मायवालं, तर ते वालं का नाही त्याच्यात फॉल्ट आला तर ते डिलीट झाला आपापच ते चॅनल. आ तर मग आता काय करावं, काय करावं? मग 8-10 दिवस जाऊ दिले, मग का नाही ते वालं मग डबल चॅनल बनवलं मी. आणि याच्यावर दुसरं चॅनल बनवून दुसऱ्या याच्यावर, तर आता हे झालं मोनेटाईज, मोनेटाईज झालं चॅनल. तर इकडून तिकडून हे चॅनल मोनेटाईज झालं, तर त्याच्यात मोबाईल खराब झाला, मोबाईल फुटून गेला. सांगा बरं. आ आता अंदा मंदात, आता अंदा मंदात मोबाईल फुटून गेला जी, खराबच होऊन गेला तो. यायनं दाखवलाय बी, पण नाही झाला तो दुरुस्त. आ आता 6 महिन्यानंतर मी व्हिडिओ टाकीन का मग का नाही मले मग इंटरेस्टही येणार नाही. आता चालू आहे तर चालू देवा म्हटलं. पहिलेच एवढे 3 वर्ष लागले. आता थोडंफार हे होऊन राहिलं तर चालू द्यावं बा म्हटलं. गॅप नाही देता येत, वाढले तर वाढले, अजून सबस्क्राईब वाढन चांगले. चांगले सबस्क्राईब वाढलं तर आपल्याला मग थोडंसं पैशाचं हे होऊन जाईल. म्हणून मी याच्यावर म्हणजे काम चालू ठेवून राहिली. एक नाही एक दिवस तरी फळ भेटनच ना आपल्याला. म्हणून का नाही इथं मग मी खाली का नाही जात नाही. हे दिवसभर यायचे थोडं मोबाईल राहते यायचा वाला, तर मग हे चार्जिंगला लावते संध्याकाळी, तर मग मी 2-2:30 वाजता उठून त्याच्यावर व्हिडिओ बनवतो 5-5:30 वाजेपर्यंत. 3-4 घंटे लागते तर. आणि यायचावाला मोबाईल आणून लावून ठेवून देतो. आता त्या दिवशी यायले आली जाग, अंदातल्या मधात कालही रात्री आली जाग, ते यायले दिसली. तर मी त्याच्यात कसं व्हिडिओत बोला लागते का नाही, ते यायले असं वाटलं का मी कोणा दुसऱ्याच सोबत बोलत आहे. सांगा मग, दुसरं कोणासोबत बोलाले, मी कोणासोबत बोलू जे आता सांगा. माय पहिलेच लव्ह मॅरेज केलं ना, आता कोणासोबत बोलू बापा मी? हे ना मले कोणासोबत बोलून राहिली, कोणासोबत बोलून राहिली, कोणासोबत बोलून राहिली करते. एक तर मोबाईलही घेऊन देत नाही मले.
अरे त्या बहीण, तर व्हिडिओ बनवत असतं काय तू असं? हा हा, नाही नाही, मला थोडंसं माहित गीत आहे म्हणा. याच्याजवळ मोबाईल होता तर हे दुपारू गिपारून बसे गिशे, हा ते काहीतरी बडबड बडबड करत जाय. ते मला वाटत जाय की हे काहीतरी काय माहित नाही काहीतरी करे गेली पहिले. हा मोबाईल होता तिचा तो. हा मला माहित नव्हतं, लक्षात नाही आलं माझ्यावाला एवढं. मग सांगायचं ना तसं. हा सांगा रे का व्हिडिओ बनवत आहो का काही, आणि अर्ध्या रात्री काऊन बनवतो मग?
माय बाई मामी, तुम्ही व्हिडिओ बनवता का जी? आ माय बाई, हो का जी? नाही, बनवत जा, चांगली गोष्ट आहे ना, बनवत जा. हो, त्याच्यात नाही का सहसा करून लवकर सक्सेस नाही भेटत जी. आ धीरे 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 3 वर्षापासून बनवत आहे बापा बापा. आणि मग अजून अजून मोनेटाईज झालंच नाही का जी?
झालं होतं जी एक वेळा पहिलं चॅनल झालं होतं मोनेटाईज, पण त्याच्यात काय गडबडी झाली आणि काय नाही तर काय माहीत का, ते सस्पेंडच झालं ते वालं. आणि मग आता मग त्यावेळेसही खूप रडली मी, खूप रडली. आणि मग आता मग मी का नाही दुसरं केलं चालू. त्याच्या 15-20 दिवसानं केलं चालू, तर ते धीरे धीरे आता मोनेटाईज झालं. तर आता मोनेटाईज झालं तर आता मग त्याच्यावर का नाही व्हिडिओ टाकणं महत्त्वाचं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आता टाकाच लागन, कराच लागन ना काही, हाय का नाही? तर म्हणून मी यायच्या याच्यावरून करतो, म्हणजे माय सिम टाकला आहे ना यायच्या याच्यात, तर यायच्या याच्यावर ॲप गिप खोलून यायच्या याच्यावरून करतो.
तर हे त्याले मले म्हणते, तू अर्ध्या रात्री उठून कुठं जातं, कोणासोबत बोलतो, असं न तसंच करते. काल त्याच्याचसाठी मारलं आणि आजही दुपारून त्याच्याचसाठी भांडणं आमचे चालू आणि मारलं मले. मी म्हटलं, मले मोबाईल घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या. ते म्हणते, कायले तुला बोलासाठी मोबाईल घेऊन देऊ का? कोण होय तो? आ, येऊ दे बरं त्याले आणि सांग मले कोण होय आणि कोण नाही तर मी त्याला झोडपतो धरून, आ, आणि त्याला कान टोचले काल धरून. असे करून राहिले, पहिलेच असे करून राहिले आणि मग काय सांगू मी यायले?
अरे, हे ते होय का? हा, बाई बनवे की नाही व्हिडिओ गिडिओ बनवे. हा, पण हे मार लढली बडली, मार जोरा जोरात ओरडत होती. पहिलं तिचं चॅनल हे झालं, माय चॅनल खराब झालं, माय चॅनल डिलीट झालं करू करू. हा, तर मी म्हटलं सोडलं असं हिनं तवांपासून करणं, विसरली असं म्हटलं, भुलली असं. नाही, इले लय वेळ होता. हा, त्या याचा काय होतं ते व्हिडिओ बनवता. हा, लय वेळ होता, दुपारून बनवे तर संध्याकाळी बनवे, काय बनवे ना काय नाही होतं त्याच्यात काय माहित का. हा, बनवतच होती ते व्हिडिओ, बनवत गिनवत राही. हो, बरोबर आहे तिचं वालं, पण मला एवढं लक्षात नाही आलं. मी म्हटलं भुलली असं आता. हा, त्या युट्यूबचं काय एवढं खरं नाही ते हो बाई.
नाही मामा, वेळ लागते त्याले, वेळ लागते. लोक एवढ्या लवकर सपोर्ट नाही करत. आ, वेळ लागते, होय नाच ना मामीचं. आ, नाही बनवता मामी, चांगलं आहे, तुम्ही बनवता तर बनवत जा.
काय होय हो बाई, युट्यूब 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 करते. आ, काय ते युट्यूब आहे व आणि कायचे व्हिडिओ बनवते हो बापा हे दया?
अहो आई, <laughs> अहो ते युट्यूब नाही का, आपण तुला मी दाखवले नव्हते का व्हिडिओ व्हिडिओ, तर त्याच्यावर आपलं स्वतःचं चॅनल खोलता येते आणि त्याच्यावर व्हिडिओ टाकता येते आपले. कोणी का नाही स्वयंपाकाचे टाकते, म्हणजे आपण बनवतो जेवण गिवण ते टाकते, कोणी आपलं वाला आपल्या घरगुती टाकते, कोणी कसे, कोणी ब्लॉग बनवते, तर ह्यावाला व्हिडिओ बनवते ते. आणि मामी, तुम्ही कोणते व्हिडिओ बनवता? कोणते व्हिडिओ बनवता जी मामी तुम्ही?
कार्टून व्हिडिओ बनवतो जी मी रोशनीबाई, कार्टून व्हिडिओ बनवतो. आता ते मोनेटाईजही झालं, ते यायला म्हटलं मले द्या म्हटलं मोबाईल घेऊन, तर ते म्हणते कर्जच आहे अजून 5-6 महिने, तू बोलूच नको, बोलूच नको करते मले.
मामा, दे ना जी त्याले मोबाईल घेऊन दे मामीले. काऊन असे करता मामा तुम्ही?
बाई रोशनी, आता काय सांगू बाई तुला, काय सांगू सांग. तिले साऱ्याच माहित आहे गोष्टी घरच्या. हा, सर्वच परिस्थित्या माहित आहे तिले घरच्या. हा, दयाले तरी ते म्हणते मला मोबाईल, हा मोबाईल. हा, किती कमी करत आणलं मी ना कर्ज मायवालं, लॉस बसला मला तर एवढं कमी करत आणलं का नाही कर्ज. हा, मुद्दल द्या तशीच राहते, व्याज द्या लागते, मुद्दल तशीच राहते, व्याज द्या लागते. सांग व, हा, आता किती कमी करत आला, आता राहिलं आता 70-80 हजार रुपये आहे बाकी. हे आपल्या बाईच्या वेळेस प्रेग्नेंट होती ना हे आपली दया, तर तिनं नाही का तिसरा चौथा महिना चालू होता तिले, तिनं धडकन मोबाईल आपटून टाकला, फोडून टाकला. हा, फोडून टाकाले तेव्हा व्हिडिओ नाही बनवे आणि काहीच नाही बनवे. हा, धडकन एक वेळा नाही फुटला तर दोन वेळा, दोन नाही फुटला तर तीन वेळा. कायच्यासाठी? फक्त मी मग तिचा फोन नाही उचलला. तिनं कॉल केलता मला तर फोन उचलला नाही मी, त्याच्यासाठी तिनं का नाही तिसरा महिना चालू होता तिले, हा धडकन आपटला तिनं तीन वेळा, मोबाईल फोडून टाकला. हा, मी म्हणून हिचा फोन लागत काऊन नाही, लागत काऊन नाही. कामाहून घरी आलो, पाहिलं तिचा मोबाईल फुटलेला. नेला दुकानवाल्याजवळ, दुकानवाला म्हणे काहीच नाही होत याचं. हा, तर तिने तवाच्या तवा लगेच हातात दुसरा मोबाईल घेऊन आणून दिला. मला म्हणते मोबाईल पाहिजे नाही. तवा म्हणे ते मोबाईल पाहिजे नाही म्हणे, मला काही गरज नाही, तुम्ही फोन नाही उचला, असं नाही करत, तसं नाही करत, अशी म्हणे. हा, पण मी का नाही मोबाईल आणला तिच्यासाठी. मी म्हटलं तुले गरज नसन मोबाईलची, पण मला गरज आहे ना म्हटलं, मला 10 वेळा तुले फोन करावा लागेल ना म्हटलं. आता तुले प्रेग्नेंट आहे तर घरी एकटीच राहतं तर, हा एखाद्या वेळेस माणसाकडून होती गलती, नाही उचलत आपण. तिनं पाहिलं किती राग आलता तिथे, एवढ्या रागात फोन फोन एवढ्या ह्याच्यात फोन पोट फेकला होता तिनं, तोडूनच टाकला डायरेक्ट. तर तेव्हा तिने एका दिवसात मोबाईल दिला ना, आता नसता दिला का तिने मोबाईल? दिवस दिवस राहते ना माणसावर बाई.
नाही, बरोबर आहे, यायचं वालं दिल्ला गिल्ला होता म्हणा मला मोबाईल. त्यावेळेस मला आवड बी नव्हती आणि मी व्हिडिओ बनवतही नाही होती आणि बाई होती पोटात, तर मग काही तेवढं म्हणजे मला एवढं आवडच नव्हती, एवढा विचारही नव्हता. त्यावेळेस दिला त्यानं मला मोबाईल घेऊन, पण आता जरूरत आहे तर आता देऊन नाही राहिले. बरं नका देऊ, मलाही माहीत आहे त्याच्याचवर कर्ज आहे बा म्हणून, पण मी मेहनत करून राहिली ना यायच्या मोबाईलवरून. आ मेहनत कराले, आ आता करू द्यायचं मले. वा वा वा, मी धाकारून गेली बाई. आ खरंच दया कोणासोबत बोलते म्हणून. आ मी म्हटलं बाई सिटीत तर गेली बाई अंतासोबत, पण मी म्हटलं बाई हा असा तर मारत नाही म्हटलं दयाले. आ बोलणं चालणं टाचक टुचक असं चापड गिपट मारणं वेगळी गोष्ट, बोलते तर सहीच म्हटलं हा, पण एवढ्या भार तर मारत नाही म्हटलं. आ मला वाटलं दयाचीच गलती असन काही नाही काही. आ मला असं वाटलं बाई, आणि हे निघाली कोणती शिल्लक कारणाची गोष्ट. वा रे वा. आ आता एवढं काय जरूरत आहे का हो बाई तुझीवाली व्हिडिओ टाकायची न काय ल्या आपली तब्येत खराब करायची व? आ तब्येत खराब करायली एवढी, घरचे दारचे कामं करतं, एवढं करतं आणि तुले 3-3 घंटे लागते तर नको का बनवत जाऊ. आ जेव्हा मोबाईल घेशील तेव्हा बनवजो. एवढं काय उठून पळून राहिले का व्हिडिओ?
अहो बाई, तुला काय सांगू आता, हिचं पहिलं चॅनल डिलीट झालं होतं का नाही, तर मारवाडे हे अंग टाकून टाकून लढली होती हे. हा, माय चॅनल मायच मागं लागली, माय चॅनल डिलीट झालं, मला माय चॅनल आणून द्या, माय चॅनल डिलीट झालं, मला माय चॅनल आणून द्या. लहानशा लेकरासारखी लढून राहिली होती. मला एवढा हसा आहे का नाही हिचा? हा, आणि मनात एवढी खुशी झाली का मी म्हटलं बरं झालं की बहीण माय बिन तो कटकट गेली म्हटलं. हे घरी आलं का हिचं ते बोलणं, ते बडबड करणं, ते मोबाईलवर काय करेन काय नाही तर चालू. अहो सोडून दे ना दया, नको करत जाऊ व्हिडिओ, हे जाऊ दे ना, आपल्यासारखं नाही जात म्हटलं, याच्यात आपल्यासारखं तर नाही होत, कोणी सपोर्ट नाही करत म्हटलं आपल्याला. अहो सोडून दे ना दया, ऐकेच नाही, ऐकेच नाही. जे जे आणि तिचं चॅनल डिलीट झालं न झालं. 8 दिवस अहो उल्लीचं तोंड करून राय. हा, 2 दिवस तर जेवलीच नव्हती ते. हा, मला दया ये तिचा आणि हसा ये सांग. हा. <laughs>
माय बाई हो दया, मले तरी पण त्या दिवशी म्हणे बाई ते गंगा आ वावरात तुही भावजाई म्हणे मले गच्चीवर दिसते बाई म्हणे, 2-3 दिवस झाले म्हणे. तर मी का नाही ते सकाळी सकाळी पाणी आणते का नाही, आ तर तिले आवाज ये बाई. आ मले आलती गोष्ट कानावर, पण मी काना डोळ्या केली बाई गोष्ट. आ मी म्हटलं हे गंगीचं काय इकडली तिकडं आणि तिकडली इकडं लावते म्हटलं, हिच्याकडं कुठं लक्ष देऊ म्हटलं, म्हणून तिच्याकडं काही लक्ष दिलं नाही. मले आता सकाळी तुमचं हे भांडण झालं का नाही, त्याच्यामुळे मग मले थोडं अवघडच वाटलं बाई. अवघडच आहे हो बाई दया तुझे वालं तर काम. जाऊ दे बाई, जेव्हा मोबाईल झाला का नाही तेव्हा बनवजो. कायले हालत खराब करतो तू, म्हणून तर तुझी तब्येत खराब होऊन राहिली व. त्या दिवशी बिमार बिमार होती नाही, 2-3 दिवसा पहिले होती ना तू बिमार?
मग नाही तर काय, हे अशी अर्ध्या रात्री उठून बाई आणि अशी करत. हा नाही का हिची तब्येत त्या दिवशी बिघडली होती तर मलाच न्यावं लागलं ना दवाखान्यात. हा काही भेटो या ना भेटो, पण हिलेच कशानं काही झालं तर मग तब्येत बिघडली तर.
मामा, आ करू दे ना, काऊन असे करता तुम्ही? आ करू दे ना तुमच्या मोबाईल वरून.
बाई, मी आता कामधाम सोडून देऊ का बाई? आणि हिच्याजवळ मोबाईल ठेवू का? मला कामाचे फोन राहते, सारं राहते, हिले ठेवू का मी मोबाईल? हा सांग. हा आणि माझ्याकडून सध्या तर मोबाईल होत नाही बा. मी काही केलं ना, तिनं जीव जरी दिला तरी मोबाईल देऊ शकत नाही. माझी परिस्थिती एवढी बिकट आहे मग.
माय, माझ्याजवळ पैसे असते बाई तर मी न म्हणलं असतं तुले 5-6 हजार घे बाई आणि घे बाई एखादी किस्तीवर म्हणलं असतं. हा पण माझ्याजवळ नाही हो दया. आम्हीच तर एखाद्या याच्यासारखी झाली आहे हो बाई. आ हे पोट्टही देत नाही मले रोशन्या, ते त्याच्या शिक्षणालेच लावून राहिलं. आणि आता तर यावर्षी तर कामही मोठे हे झाले, आ पाहिजे असे कामही नाही हो बाई. माहीत आहे ना जी बाई, मला माहीत आहे ना तुमच्याविषयी. आईले म्हणलं होतं मी, पण आईचे पहिलेच 1 लाख रुपये आमच्यावर आहे. आ तिले कोणत्या तोंडानं म्हणू जी मी? आ म्हणाले यायनं घेतले ना तर ते बी तिचेवाले आमच्यावरच आहे, म्हणून मी कोणाले म्हणून नाही राहिली. आणि ती दबल्या दबल्यासारखी आहे. आणि हे काय म्हणे मला त्या दिवशी, एवढंच हे आहे ना म्हणे, तर तू जिथं व्हिडिओ टाकतं ना म्हणे, आ त्याईलेच म्हणून पाय ना म्हणे मग. आ तर मी मजाक मजाकमध्ये का नाही कमेंट्समध्ये ना मेसेज पाठवला, म्हटलं मला मदत करा. तर बाई लोक करणं तर दूरचीच गोष्ट, हा पण आगाऊ बोलून बसते लोक. हा म्हणून मग मी ना का नाही मेसेज डिलीट करून टाकले बाई ते. हा कराले काय करता जी, कोणी कोणाचं नसते, कोण देते का? आ 1 रुपया कोण नाही देत. मग आता थेच जर का नाही कोणी खोटं बोलून जर म्हणलं असतं का नाही माझी तब्येत हे आहे आणि ते आहे, तर लोकांना पटपट दिले असते बाई हेल्प करासाठी. पण मोबाईलसाठी कोणी देते का जी? आ द्याले कोणीच नाही देत मोबाईलसाठी. आ मग मी तरी जाऊ द्या म्हणलं आता. आ आता काय करावं, जसं जमलं तसं. तर 2 दिवस टाकतो आणि 2 दिवस टाकत नाही कधी कधी, आणि कधी कधी टाकतो. तर आता का टाकून राहिली आता. तर यायले असं वाटलं का मी कोणातरी सोबत बोलतच आहे. आणि ते 3 दिवस झाले, तू कोणासोबत बोलत आहे, तू कोणासोबत बोलत आहे, तू कोणासोबत बोलत आहे, असेच करते मला ते. आज सकाळीचही मारलं आणि काल रात्री मारलं जी मला यायनं. मारत नको जात जाऊ रे तू देव्या.
हा, बिनफालतूचं मारायचं नाही तिले. बिचारी कायले मारतात तिले? हा, भल्लं नालायक पोट्ट आहे बाई हे.
<laughs> अहो बाई, हे विचित्रवाणी करन तर मग काय करू? हा, आता मला माहिती नाही हे व्हिडिओसाठी नेत असते माझ्या मोबाईल बा म्हणून. आणि मी म्हणतो करायचंच कायले? हा, एवढी आपण हे करून एवढा त्रास सहन करून करायचंच कायले? जेव्हा मोबाईल होईल माझ्याकडून तेव्हा देईन मी, तेव्हा करजो ना म्हणा हिले.
जी मामा, तसं नाही. मग ते लिंक तुटून गेली का मग इच्छा राहत नाही माणसाची करायची. मग आता 5-6 महिने जर गॅप दिला आणि तुम्ही 5-6 महिन्यानं मोबाईल दिला तर त्याचं मन नाही लागणार करण्यात. होऊन जाईन ते चॅनल अजून मग हे, हा, डिलीट होऊन जाईन, नाही तर मग सस्पेंड होऊन जाईन, नाही तर राहीन तसंच. त्याचं तरी मन होईन का मग डबल हे करण्यात? आता कसं एकदाच लिंक राहिली, हा, तर त्याची स्टोरी वरी मला करता बरं जी तुम्ही सेंड, हा, तुमची लिंक. मी बी पाहत जाईन कोणते व्हिडिओ टाकता, कसे टाकता. तर सबस्क्रायबर बी आहे का जी मग त्याच्यावर?
हो, होऊन राहिले ना आता, धीरे धीरे होऊन राहिले. तर म्हणून टाकतो म्हटलं. तर मोबाईल ज्या वेळेस माझ्याजवळ चांगला मोबाईल होता, असं हे होता, तर त्यावेळेस बाबू पोटात होता, तर तवा पैसा पाणी सर्वच होतं जी, तवा कधीच विचार आला नाही जी रोशनीबाई मायवाल्या मनात. आता हे दिवस बेकार चालू आहे, 3-4 वर्ष झाले आमचे, तर चला बा म्हटलं, यूट्यूबवर लय लोक पैसे कमावते, तर आपणही थोडंसं करावं बा म्हटलं. ते प्रॉब्लेम, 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 प्रॉब्लेमच चालू आहे जी. इकडून तिकडून पहिलं चॅनल झालं होतं, ते पहिलं होतं ते हे झालं डिलेट, आता दुसरं केलं तयार, तर हे बी आता मोबाईल झाला खराब. मग सांगा बरं, यायचे जवळ पैसे नाही, मी तरी काय म्हणावं त्याइले? मी म्हणलंही नाही त्याइले म्हणा, एक दोन वेळा म्हटलं त्याइले, तर ते नाही म्हणे, तर दिलं सोडून, जाऊ द्या बाप्पा म्हटलं. मग काय करा? हा, करतो आता, काय करावं? राहू दे दया. हा, कोणी कोणाला आणून नाही देत बाई खाले घरात. मग असं थोडी असते. होईन त्याकडून तर कर, नाही तर बिमार गिमार काही पडू नको. एवढ्या अर्ध्या रात्री उठू उठू काही करू नको बरं. हा, लहानसं लेकरू आहे तुले. मग आणि तो त्याचे कामधामं सोडून काही तुले मोबाईल ठेवत जाईन का? बरोबर आहे त्याचं वालंय बी. नंतर करजो ना व. हा, जेव्हा मोबाईल घेशील तेव्हा करजो. हो, कोणीच समजून घेत नाही बाई मले, काय करावं तर आता.